मंडळी, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पूरी ठाकूर यांना देशातील सर्वोच्च समजला जाणारा भारतरत्न हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. कर्पूरी ठाकूर हे दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री होते. तसेच ते त्यांच्या साध्या राहणीमानासाठी सुद्धा देशभरात खूप प्रसिद्ध होते. कर्पूरी ठाकूर यांची आज शंभरावी जयंती आहे. त्याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं त्यांच्या या कार्याचा गौरव केला आहे. पण मग नेमकं हेच टायमिंग साधून सरकारनं एका ओबीसी नेत्याला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याचा निर्णय का घेतला असावा? आता हा खरं तर अभ्यासाचा विषय आहे. पण त्याचं एक कारण म्हणजे बिहारमध्ये सध्या जातीय जनगणना आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. सेम वे अगदी ते महाराष्ट्रात सुद्धा मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राजकारण तापलेलं आहे. म्हणूनच मग या निमित्ताने भाजपचा ओबीसी समाजाला गोंजारून मराठ्यांना कात्रजचा घाट दाखवण्याचा तर हा प्लॅन नाही ना, अशी शंका व्यक्त केली जाते. आता ते कसं तर समजून घेऊयात पुढील पाच मुद्द्यांच्या आधारे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे कर्पूरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देणं. मंडळी, एकोणीसशे ऐंशीच्या मंडल आयोगाच्या अहवालानुसार भारताच्या एकूण लोकसंख्येत ओबीसींच्या बावन्न टक्के लोकसंख्येचा समावेश असल्याचं आढळून आलं. म्हणूनच त्याच आधारावर ओबीसी ज्यांच्या बाजूने तोच पक्ष निवडणूक जिंकणार या न्यायानं ओबीसींचं ध्रुवीकरण करण्यासाठी केलेला हा सध्याचा प्रयत्न आहे असं अनेक राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. आता कर्पूरी ठाकूर हे जरी मूळचे बिहारचे मोठे नेते राहिले असले तरी त्यांना मरणोत्तर भारतरत्न देण्यामागं आपण कसे संपूर्ण भारतातल्या समस्त ओबीसींच्या हिताचा विचार करत आहोत असं नरेशन बनवण्याचा भाजपचा प्लॅन असू शकतो असं बोललं जातंय. पण आता दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या स्वरूपात मराठा आंदोलन पेटलेलं असताना सुद्धा केंद्राकडून त्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही असा आरोप होतोय. आता त्याचं मूळ कारण म्हणजे भाजपचा जातीय राजकारणाकडे फार कल राहिलेला नाहीये. मग त्या बाबतीतला जातीय जनगणनेचा मुद्दा असो निदान आरक्षणाचा, भाजपने या मुद्द्यांना फारसं महत्त्व दिलेलं दिसत नाही. पण तरी सुद्धा भाजप आपल्याला कायम ओबीसी ध्रुवीकरण मात्र करताना दिसलेलं आहे. आता ते कसं हे आपण पुढच्या मुद्द्यात पाहूयात. म्हणजे दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे फडणवीसांनी मराठा आंदोलनाकडे फिरवलेली पाठ आणि ओबीसी आंदोलनाला दिलेला पाठिंबा. म्हणजे भाजपचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे नागपूरमध्ये ओबीसी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन ओबीसी नेत्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती आणि ते असं म्हणाले होते की माझा डीएनए ओबीसी आहे, त्यामुळे मराठा आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही. पण दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांनी तिकडे आमरण उपोषण केलं असताना सुद्धा फडणवीसांनी मराठा आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं.
बरं, या व्यतिरिक्त मागे सुद्धा फडणवीस म्हणाले होते की ओबीसी समाज हा भाजपचा डीएनए आणि श्वास आहे. ओबीसी आरक्षण गमावणं हे ठाकरे सरकारचं पाप आहे. मोर्चे काढता मग अहवाल का तयार करत नाही? अहवाल तयार करण्यात अपयशी ठरल्यानं आरक्षण रखडलं असा आरोप सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी मागे ठाकरे सरकारवर केला होता. बरं, या व्यतिरिक्त तीन महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की या देशाचा पंतप्रधान हा सामान्य गरीब ओबीसी माणूस आहे, म्हणूनच भाजप हा सुद्धा ओबीसींचा पक्ष आहे, ओबीसींच्या मागे उभा राहणारा पक्ष आहे. या पक्षात ओबीसींना संधी दिली जाते. यासोबतच त्या भाषणात त्यांनी जय ओबीसीचा सुद्धा नारा दिला होता. यासोबतच मराठा आंदोलनाची तीव्रता कमी करण्यासाठी भाजपने ओबीसी आंदोलनाला हवा दिली होती अशा सुद्धा चर्चा मागे होत होत्या. पण या सगळ्या देवेंद्र फडणवीस यांनी मात्र मराठा आंदोलनाबाबतीत सहानुभूती दाखवलेली दिसली नाही. यानंतर आता यालाच धरून पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ओबीसी म्हणून प्रेझेंट करून ओबीसी ध्रुवीकरण अजून मजबूत पद्धतीनं राबवायचं. मंडळी, काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात नरेंद्र मोदी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे सुरत कोर्टानं त्यांना दोन वर्ष शिक्षा सुनावली. यानंतर लोकसभा सचिवालयानं राहुल गांधी यांची खासदारकी रद्द केली. पण भाजप एवढ्यावरच थांबलं नाही, तर त्यांनी हा मोदींचा अपमान नसून समस्त ओबीसी समाजाचा अपमान आहे असं नरेशन सेट केलं. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रासह देशभरात अनेक ठिकाणी ओबीसी संघटनांनी राहुल गांधींविरोधात आंदोलनं केली. एकूणच भाजपने राहुल गांधींना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींना मिळू शकणारा ओबीसी एक्सेप्टन्स भाजपने या कृतीतून ब्रेक केला. अलीकडच्या काळात विशेषतः दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा गरज पडेल तेव्हा भाजपने मोदींना वारंवार ओबीसी म्हणून प्रेझेंट केलं. आता यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करणार असल्याची घोषणा मागे केली होती. तर बघा, मागे दोन हजार सोळा साली भाजपचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहापूर येथील कुणबी महोत्सवात ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करणार असल्याची घोषणा केली होती. तसंच त्याचा पदभारही एका मंत्र्याला स्वतंत्रपणे देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. ठाणे जिल्ह्यातील शहापूरमध्ये कुणबी महोत्सवात त्यांनी ही घोषणा केलेली होती. पण त्याचं पुढं काय झालं या बाबतीत काही माहिती समोर आलेली नाहीये. पण या कृतीतून सुद्धा त्यांनी ओबीसींना गोंजारण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे ऐंशीच्या दशकापासून भाजपनं त्यांच्या एकूण राजकारणात धर्मासोबतच स्वीकारलेलं जात वास्तव आणि त्या दृष्टीने देशभर किंवा खास करून महाराष्ट्रात राबवलेले पॅटर्न. म्हणजे एकोणीसशे ऐंशी साली भाजपची स्थापना झाली. भाजपच्या स्थापनेच्या आधी भारतीय जनसंघ नाव असलेला हा पक्ष फक्त ब्राह्मणांचा आणि उच्चवर्णीयांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. पण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील राजकारणात पाय रोवायचा असेल तर आपल्याला फक्त एका समाजाला बरोबर घेऊन चालणार नाही हे भाजपला चांगलंच माहिती होतं. त्यामुळे त्यांनी एक रणनीती आखली आणि आपला मोर्चा ओबीसी समाजाकडे वळवला. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आपले हात मजबूत करण्यासाठी भाजपाने तेव्हा सुरू केला माधव पॅटर्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतांनी राज्यात या माधव पॅटर्नसाठी सगळ्यात पहिल्यांदा पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रातील बहुजन समाजातल्या वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र करून आपल्या कामाला सुरुवात केली. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी या फॉर्म्युल्यानं हा माधव पॅटर्न सुरू झाला आणि पुढे भाजप ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. वंजारी समाजाचे गोपीनाथ मुंडे, धनगर समाजाचे अण्णा डांगे तर माळी समाजाचे ना स फरांदे हे नेतृत्व पुढे आलं आणि भाजपने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या राजकारणात आपली बीज पेरायला सुरुवात केली होती. त्यातूनच महाराष्ट्रात प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, विश्वास गांगुर्डे, धरमचंद चोरडिया, प्रकाश जावडेकर, भाऊसाहेब फुंडकर, चिंतामण वनगा, अरुण अडसड ही नेतृत्व उदयास आली. या बहुजन समाजाच्या नेत्यांना धरून प्रमोद महाजनांसारख्या ब्राह्मण समाजाच्या नेत्याची सांगड घालत भाजपाने महाराष्ट्रात आपलं साम्राज्य हळूहळू पसरवलं आणि भटजींचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या भाजपला बहुजनांचा पक्ष म्हणून ओळख मिळाली. त्यामुळे भाजपनं तेव्हापासूनच जात वास्तव स्वीकारत ओबीसी ध्रुवीकरण करण्यासाठी हालचाली केल्या. आता आगामी निवडणुकांसाठीही भाजपला त्यांची ओबीसी ध्रुवीकरणाची लाईन अजूनच ठळक करायची आहे, ज्यासाठी त्यांनी कर्पूरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर केला आहे. त्यामुळे या गोष्टीची भाजप आता देश पातळीवर हाईप करेल अशी सुद्धा राजकीय जाणकारांकडून शक्यता वर्तवली जाते. तर आता दुसऱ्या बाजूला राज्य मागासवर्ग आयोगानं राज्यात मराठा समाजाचं सर्वेक्षण सुरू केलेलं असलं तरी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार का हा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे. कारण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं हे भाजपाला राजकीयदृष्ट्या परवडणारं ठरणार नाही. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर हक्काची वोट बँक असलेल्या ओबीसी समाजाला दुखावणं हे भाजपसाठी आत्मघातकी ठरू शकतं. म्हणून त्यासाठी मागे देवेंद्र फडणवीसांनी जसं गेल्यावेळी एस ई बी सी कोट्यातून वेगळं आरक्षण दिलं होतं तसं आरक्षण यावेळी सरकारला द्यावं लागेल. पण मग ते सुप्रीम कोर्टात टिकेल का हा यावेळी वेगळा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला आता टिकणारं आरक्षण देण्याचे अधिकार केंद्र सरकारला असल्याचं म्हटलं जातं, पण जरांगेंची मागणी ही ओबीसीतून मराठा आरक्षणाची असल्यानं तो अधिकार राज्य सरकारला असल्याचं समजतंय. असो, पण राज्य सरकारकडे असणारे आरक्षण देण्याचे सगळे अधिकार केंद्राने स्वतःकडे ठेवण्याचं कारण म्हणजे प्रत्येक राज्यात अशीच जर जातीवर आधारित आरक्षणाची मागणी झाली तर भाजपची देश पातळीवरील हिंदुत्वाची लाईन ब्रेक होईल आणि त्याचा तोटा हा मोठ्या प्रमाणावर भाजपला आगामी निवडणुकात होऊ शकतो असं बोललं जात आहे. म्हणूनच भाजपनं राज्य सरकारचे आरक्षणाबाबतचे अधिकार कमी केलेले असावेत. एकंदरीत आता जरीही राम मंदिराच्या मुद्द्यावर भाजपने इतर जातींसारखंच मराठा मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला असला तरीही त्यात ते किती यशस्वी झालेत हे सांगता येत नाही, कारण जरांगेंचं आंदोलन दिवसेंदिवस मोठं स्वरूप धारण करू लागलंय. त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा तोटा भाजपला नक्की होऊ शकतो असं बोललं जात आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजप ओबीसींना गोंजारत मराठ्यांना कात्रजचा घाट दाखवतंय का? मराठा आरक्षणाचा निर्णय काय लागू शकतो? ओबीसी सेंट्रिक राजकारण करता करता भाजपनं मराठ्यांना दुखवलंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.